आज येवला कृषी उत्पन्न बाजार समिती आवारामध्ये टोमॅटो लिलावास प्रारंभ करण्यात आलाय. यावेळी मोठ्या प्रमाणावर आवक दिसून आली आहे. प्रति बावीस किलो टोमॅटो कॅरेटला पाचशे वीस रुपये ते सहाशे रुपये भाव मिळालाय. शेतकऱ्यांनी कच्चे टोमॅटो न तोडता टोमॅटो मार्केटला आणताना प्रतवारी करून आणावी, ज्यामुळे शेतकरी आणि व्यापाऱ्यांचा वेळ वाचेल. पंधरा ऑगस्ट नंतर मार्केट तेजीत असण्याची शक्यता असून डिसेंबरपर्यंत टोमॅटो बाजार सुरू राहतील असा विश्वास दत्ता निकम यांनी व्यक्त केलाय. तर सध्या बाजारभाव चांगला असल्यामुळे शेतकऱ्यांनी देखील समाधान व्यक्त केलंय.
मार्केट कमिटीमध्ये टमाटा निलाव टमाट्याचा निलाव चा चालू शुभारंभ झालेला आहे. टमाट्याचे भाव हे पाचशे ते साडेपाचशे सहाशेपर्यंत विकले गेलेले आहेत. तरी शेतकरी वर्गांना एक विनंती आहे का माल हा प्र प्रतवारी करून आणणे व कॅरेट सगट बावीस किलोची भरती आणणे म्हणजे माल हा खाली होण्या होण्यास तकलीफ होत नाही. तर येवला येथे गोल्टी ही वेगळी विकती, तर त्या शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे का चांगले टमाटे प्रतवारी करून आणणे, कच्चे टमाटे तोडू नये. बाजारभाव हे पंधरा ऑगस्ट नंतर म एक्सपोर्ट चालू होत आहे, त्या बाजार हे कमी जास्त होत असतात. तरी शेतकरी मित्रांनी सर्व टमाट्याची काळजी घेणे व डिसेंबरपर्यंत येवला मार्केट चालू राहणार आहे. तर तुमची परत करावी.
मी पुरणगावामधून, येवला तालुक्यातून पुरणगावचा शेतकरी आहे. येवला तालुक्यामध्ये आज येवल्यामध्ये जे आज टमाटा मार्केटला आज चांगला भाव मिळालेला आहे. चारशे ते सहाशे रुपयापर्यंत मालाची प्रतवारी बघून टमाट्याला योग्य तो बाजार भाव मिळत आहे. आणि यावर्षी टमाट्याचं उत्पन्न पाणी कमी असल्यामुळे शेतकऱ्यांना आहे ते ॲव्हरेज मिळत नाही, पण बाजारभाव आज आज चांगले असल्यामुळं थोडंसं शेतकरी समाधानी आहे. बाकी काही नाही, व्यवस्थित आहे सगळं.